केंद्र आणि राज्य सरकारवरतीच कुठेतरी आता मोठी नाराजी जी आहे ती सर्वसामान्यांमध्ये वाढत असल्याचं बघायला मिळतंय.
स्वाती, मी आता नालासोपाऱ्यामध्ये आता 10:15 वाजून गेलेले आहेत आणि आता ही जी रांग आहे ती अजूनही तशीच आहे. बघायला गेलं तर ही रांग काही कमी होताना दिसत नाही, कारण इथले जे प्रवासी आहेत ते Mumbai ला जाणार आहेत कामावर, त्यांना आता इथे 10 वाजून गेलेले आहेत, ते कामावर कधी पोहोचणार, त्यांच्या ड्युटी कधी लागणार आणि त्यांना कारण बहुतेक जे कर्मचारी आहेत त्यांना ताकीद दिलेलं आहे, जर तुम्ही उशिरा आला तर तुम्हाला कामावरून काढून टाकू, असे जे ह्याच्यामध्ये मानसिक दडपणाखाली आहे. कारण ह्याचे जे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, या दोघांच्या भांडणाचा कुठेतरी परिणाम या ठिकाणी दिसतोय. परंतु लोकांमध्ये एक तीव्र संतापाची लाट उसळायला लागलेली आहे, कारण याचा कडेलोट कधी होऊ शकतो. माझ्यासोबत एक महिला आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की नेमका कसा ते याकडे बघतात, केंद्र सरकार आणि याच्याकडे काय सांगाल तुम्ही?
I would like to, मला बोलायचं आहे की ट्रेन लवकर ते लवकर चालू करा, कारण इथे जास्त प्रॉब्लेम होतात आम्हाला. नालासोपारावरून बोलायचं म्हणजे इथून ट्रॅव्हल करायला 3 तास लागतं एक टायमाला जायला, 3 तास बोरिवली नंतर आणि 3 तास म्हणजे 6 तास जायला, 6 तास यायला. हे कुठल्या टायमिंगमध्ये आम्हाला जाऊ शकता हे लोक. जेंट्ससाठी पहिले चालू करा. हे सर्व 11 ते 3 चालू केले काही कामाचं नाही. ते 7 ते 12 ते पण कामाचं नाही. जनरलमध्ये करा, सर्वांना प्रवास करू द्या, हे विनंती आहे.
एका महिलांना नाही तर सर्वांना प्रवास करू दे, सगळ्यांचं पोट आहे. आपल्यासोबत अजून एक प्रवासी आहेत, काय सांगाल नेमकं?
लोकांच्या मानसिकतेचा छळ चालू आहे. आर्थिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या लोक जी आहेत ती आता संतापलेली आहेत आणि सरकारने समन्वय साधला पाहिजे. केंद्र सरकार व राज्य सरकार यांनी जर का समन्वय साधला तर नक्कीच रेल्वे चालू करायला काही हरकत नाही. मी आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे.
बरं विजय, त्या प्रवाशाचं म्हणणं होतं ते खूप महत्त्वाचं होतं. स्वाती, त्यांना असं इतकी साधी गोष्ट सांगितली होती, एवढे मोठे देशात आणि राज्यात काम करणारे मोठे मोठे राजकारणी आणि प्रशासकीय अधिकारी, पण त्याने सोपं सांगितलं, दोघांनी एका टेबलवर समोरासमोर बसा आणि बैठक घेऊन हा विषय मार्गी लावा.
हो, पण सर्वसामान्यांना जे जितकं सोपं वाटत आहे तितकं ते सोपं नसून ते जटिल केलेलं आहे. कारण राजकारण करायचं आणि या सगळ्या गोष्टीतलं राजकारण बाजूला ठेवा आणि आमची समस्या जी आहे ती सोडवा, इतका साधा सरळ सोपा जो प्रश्न आहे ते म्हणणं आहे, हे सर्वसामान्य मुंबईकरांचं म्हणणं आहे.
आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे, कारण लोकल आमच्या हक्काची आहे. आम्हाला Mumbai त प्रवास करायचा असेल, नोकरी करायची असेल तर लोकलशिवाय मुंबईकरांना पर्याय नाही.
खरं.
यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊयात.
लगेच परत येतो, बघत रहा News18 Lokmat.